नमस्कार पब्लिक, तर आपण चाललो आहे आपल्या शेतामध्ये. शेतामध्ये बाया लावल्या होत्या खुरपायला, की खुरपणं झालं का नाही म्हणून आपण चाललो आहे शेतामध्ये, ते खुरपायचं झालं का नाही ते बघायला. काय काय मग हे बार.
बोलले राव.
नाही ना.
कोण रे?
तर मित्रांनो, आपण चाललो आहे आता महादेवाच्या दर्शनाला, की आज सोमवार आहे म्हणून म्हणलं चला दर्शन करून यावं.
मी 10 वाजले.
दमानी घे बारक्या.
व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण चाललो शेतामध्ये. खूप गर्दी होती मित्रांनो तिथं, म्हणून व्हिडिओ काढायला जमलं नाही तिथलचा. इकडं पाहू शकता, इकडं साऱ्या सारखे आणि ऊस आणि ते लावलेले सौर ऊर्जा इकडं.
मंदिरातले भांडे नाही आवरले काय? तू कुठं चालली डबा भरून?
मित्रांनो, आपण आलो आता शेतामध्ये.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आता सरकीपाशी. आपलं गवत उचलेलेलं आहे त्यांनी, म्हणजे आपली सरकी बी खुरपणं झालेली आहे. हेच बघासाठी आलतो आपण की पप्पा म्हणले होते हे बघून ये, सरकी खुरपिली की नाही म्हणून हे बघासाठी आलतो. आपली सरकी खुरपिलेली आहे. तर मित्रांनो, इथं खाली बघू शकता, आपल्याला इथं बोर बी घ्यायचा आहे. म्हणजे आत्ताच नाही, अजून त्याला टाईम बाकी आहे, तर तो व्हिडिओ तर टाकीणारच आहे मी. आपल्याला इथं बोर घ्यायचा, कारण की पाणी कमी पडतं म्हणून सरकीला त्याला पाणी ते द्यायला उसाला, की त्याच्यासाठी आपल्याला इथं बोर बी घ्यायचा आहे. म्हणलं चला तुम्हाला दाखवूया आपल्याला बोर कुठं घ्यायचा आहे ते बी. त्याच्यानंतर तर आपली सरकी चांगली खुरपलेली तर आहे, चांगली ओकेमध्ये दिसायला लागली मित्रांनो आपली सरकी. मित्रांनो, पाऊस नाही इथं 10, 15, 20 एक दिवस झाले इथं पाऊसच नाही झालेला, तर सरक्या बी वाळून चालल्या, पाऊस येईना काही नाही. तर मग आता आलता पाऊस, पण आता काय बरेच दिवस झाले पाऊस नाही आला, 20 एक दिवस झाले पाऊस नाही आला, काही नाही. हे बाई तूर लावलेली, तूर हे वाळून गेली, जमीन वाळून गेली, पाणी नाही, काही नाही. याला बी पाणी आहे, आता एरीचंच पाणी चालू करावं लागणार मित्रांनो याला, कारण तिकडं काय आता पाऊस कधी येईन आणि कधी नाही, भरोसा नाही पावसाचा. त्याच्यामुळे आता एरीचंच पाणी चालू करता येईन इथं. ही जी तूर आहे, या तूर आपली नाही, आपल्या काका तूर आहे. ही ऊस आहे आपली, हे आपली तिथं आपली नुसती सरकी आहे. आपण आपल्या सरकीला बी पाणी चालू करूया उद्यापासून. तर मित्रांनो, हे इथं होता, हे आपला बोर होता, हे बोर पुरा बुजून गेलेला आहे. म्हणजे इथं ती आपली जी मोटर आहे, ती मोटर निघाली. आम्ही लई ट्राय करून पाहिलं, मोटर निघाली. हे इथंच होता, हे जे पोल दिसतो का, या पोलच्या पाठीमागच आपला बोर घेतलेला होता. हे आपलं इथं गड्डं खाणलेलं आहे मित्रांनो इथं. हे इथं हौदा असतो मित्रांनो, इथं नेमकी जे जाणार येते जाते, जे जाणे गाई तिथं त्यांना आम्ही पाणी पाजितो. ते तिथं हौदा आहे तो खाली, तिथं आम्ही भरून ठेवत असतो. आता लाईट नाही तर नंतर त्याला भरू आपण. तर हेच.
हेच पाहायसाठी आलतो मित्रांनो आपण, आपलं सरकी खुरपिले की नाही. तर आपण चाललो आहे आता घरी. मित्रांनो, हे बारक्या याला म्हणलं चला आपल्या सोबत गाडी चालायला म्हणलं. तर मित्रांनो, आपण आलो आता बस स्टँड पाशी. हे आहे आमचं बस स्टँड. आता आपण चाललो घराला.
जाव का?
तर मित्रांनो, आपण याला इथं सोडित आहे, याची गाडी इथं आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे आपल्या घरी. मंदिरात जेवायला बी होतं, म्हणून आपण तिथं जेवलो नाही. महादेवाचं मंदिर तिथं मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे तुम्हाला. आम्ही ते त्याचा व्हिडिओ तर टाकलेलाच आहे. तिथं जेवायला बी होतं, तर आम्ही जेवण केलं नाही, कारण तिथं टाईम बाकी होता जेवायला. तिथं जेवायला झालं नव्हतं, म्हणून आम्ही जेवण नाही केलं. आम्ही डायरेक्ट आलो, तिथं शेतात थांबलो. शेतात तिथं ते बघायचं होतं आपल्याला की बाया खुरपल्या की नाही, म्हणजे सरकी आपली खुरपणं झाली की नाही, ते बी बघायचं होतं. त्याच्यामुळे आपण शेतात बी गेलतो. आम्ही तुम्हाला ते हे बी दाखवलं की बोर कुठं घ्यायचा आहे, कुठं नाही आपल्याला, ती बी जागा दाखवली आहे. आणि ते आपला जुना बोर होता, ते बंद पडलेला आहे की ते आपलं 10-12 वर्ष झाले त्याला, की ते बोर बी बंद पडलेलं आहे. म्हणून आता ते बोर काही चालू होत नाही, त्याच्यातली मोटर नाही झाली, त्याच्याने आपल्याला नवीन बोर घ्यायचा आहे. तर बाय मित्रांनो, भेटूया आपण आता पुढल्या ब्लॉगमध्ये.